आज आपण ऐकणार आहोत श्री मनोहर भोसले लिखित मनुदाच्या कथा या पुस्तकातील एक हळवी कथा, होय मी देव पाहिलाय. पेठ वडगावच्या सिद्धार्थनगरमधल्या तिसऱ्या गल्लीत तो राहतो. अगदी साधं घर आहे त्याचं. काळी कौलं, मातीच्या भिंती आणि लाकडाचीच दारं. चौकट मात्र थोडी कललेली होती. त्याची खूप चर्चा आहे परिसरामध्ये. तो प्रेमळ आहे, दयाळू आहे, गोरगरिबांना मदत करतो म्हणे. श्रीमंत लोकसुद्धा त्याच्या पायावर डोकं ठेवतात. तो सगळ्यांच्या बरोबर दिलखुलास बोलतो असंही ऐकलं होतं. म्हणून त्याला भेटण्याची माझी इच्छा झाली होती. चांगला योग आला होता. पेठ वडगावमधल्या शाळेने लेखक आपल्या भेटीला हा उपक्रम आयोजित करून मला बोलावलं होतं. या शाळेमधल्या एक दोन मुलींनी मला त्याच्याबद्दल सांगितलं. कार्यक्रम संपल्यानंतर त्याचं घर शोधून काढलं, पण तो घरी नव्हता. सकाळी लवकरच तो लोकांच्या भेटीसाठी बाहेर पडला होता. कधी परत येणार हे काही निश्चित नव्हतं. शेजाऱ्या पाजाऱ्यांना विचारलं, कुठं असेल आता? आज मार्केट यार्डजवळच्या वस्तीत फिरण्याचं त्याचं नियोजन होतं असं त्यांनी सांगितलं. मार्केट यार्डमध्ये जाऊन चौकशी केली. कोणी म्हणालं इथं सकाळी आला होता. कोणी म्हणालं तासाभरापूर्वी पलीकडच्या गल्लीत होता. पलीकडच्या गल्लीत जाऊन चौकशी केली तर कोणी म्हणालं आत्ताच इथे होता, असेल इथेच कुठेतरी. ही नाही ती, ती नाही ही म्हणत एक एक गल्ली पार केली आणि शेवटी तो एका दारात उभा राहून पाया पडणाऱ्या प्रत्येकाला भंडारा लावताना दिसला. थोडा काळा सावळा, निबर चेहऱ्याचा, गुळगुळीत दाढीमिशा केलेली, कपाळावर लाल भडक कुंकवाचा टिळा लावलेला, हिरवी साडी आणि पिवळा ब्लाऊज घालून त्यानं रेणुका देवीचा जग डोक्यावर घेतला होता. त्याला पाहिल्यावर मी जरा घाबरलोच, कारण यापूर्वी अशा माणसाला भेटल्याचा अनुभव मला विचित्र आला होता. हाय हाय करत टाळ्या बडवत गालावर हात फिरवून ए चिकने चल दस रुपये निकाल म्हणत अशाच एकानं माझ्या खिशातला मोबाईल काढून घेतला होता. खिशातून पैसे काढेपर्यंत सुद्धा त्याला दम निघत नव्हता. काय वाटेल ते बडबडायचा. लोक आपली सुटका करून घ्यायला द्यायचे एखादी नोट. माझ्याकडे पाचशे रुपयांची नोट होती, सुट्टे नव्हते. सुट्टे करून देण्यासाठी जवळच्या एक दोन लोकांना विनंती करत फिरलो. हा माझ्या मागेच येत होता, लाडात आल्यासारखा करत होता. लोक बघून हसत होते. फार लाजीरवाना झालो होतो मी. एकाने पाचशेची मोड दिली, शंभर शंभरच्या पाच नोटा. एक नोट घेतली यानं हिसकावून आणि मोबाईल परत देत म्हणाला होता, चल निघ. काय करणार, काहीच करू शकलो नाही. पण तसं हा काही करणार नाही असं मात्र नक्की वाटत होतं. जवळ जाऊन मी त्याच्या पाया पडलो. सवयीप्रमाणे त्यानं भंडारा लावला. मी म्हटलं, मला जरा तुमच्याबरोबर बोलायचं आहे.
तो काहीच बोलला नाही. त्यानं नुसतं माझ्याकडे पाहिलं. मी पुन्हा म्हटलं, शाळेत एक मुलगी भेटली होती, तुम्ही दत्तक घेतलेली. तिनं मला सांगितलं तुमच्याबद्दल. त्यानं दोन पावलं पुढं जाऊन झाडाची सावली गाठली. डोक्यावरचा देवीचा जग खाली ठेवून बसला आणि म्हणाला, कुठल्या गावचं तुम्ही? काय नाव तुमचं? काय काम करतासा? मी सगळं सांगितलं. माझ्या मनात एक शंका होती, ह्याची मिळकत काय आहे? चार घरं जोगवा मागत फिरणारा हा, यानं मुलगी का दत्तक घेतली? तिला हा देवदासी तर बनवणार नाही ना? मनातलं ओळखल्यासारखं तो म्हणाला, देवीची सेवा करायला आम्ही हाय माप घट. मी जरा मान खालीच घातली, नजर बाजूला केली. हेटावल्यासारखं झालं होतं. आम्ही घट हाय या शब्दाचा अर्थ माझ्या पटकन लक्षात आला. तो पुढे म्हणाला, लई हुशार आहे पोरगी, पण अनाथ आहे बिचारी. कापडात गुंडाळून कचऱ्यात टाकली होती कुणी. कुत्री लागली ती वडायला. काढून घेताना अंगावर आली. जीव गेलाय काय की वाटत होतं, पण उरावर घेतल्यावर लागलं हालायला, लागलं रडायला. टाकायचं कसं? पोलिसांना बोलवून घेतलं. इलाक्यातल्या जेवढ्या गरोदर बायका होत्या त्या सगळ्यांच्या घरावर धाडी टाकल्या. कोण बाळंत झाले का बघितलं, कुणाला दोन झाली होती काय हे बी बघितलं. पोरगा ठेवून पोरगी टाकली असली तर? अंगावर सर्रकन काटा आला. अचानक थंडी वाजून आल्यासारखं मला वाटत होतं. डोळ्यात अश्रूंचा बर्फ झाला होता. तो म्हणाला, माझ्याशिवाय तिला आपलं म्हणणारं कुणीच नव्हतं. कोर्ट कचेऱ्या कागदपत्र करून तिला माझं नाव लावलं. मला बरं वाटलं. पण पुढे तो फार मिश्किलपणे म्हणाला, तुमचं सरकार बी लई चित्र बोड्याचं आहे बघा. मला म्हणालं, या पोरीला तुमचं नाव आई म्हणून लावायचं का बा म्हणून लावायचं? तो जेवढा हसला तेवढाच आणि तसंच हसलो. थोडी उसंत घेऊन तो म्हणाला, अभ्यास करल, शिकून मोठी होईल, नोकरी करल, कुणाचं तरी घरपरपंचा उभा करल म्हणून सांभाळलंय तिला. नुसती ही पोरगीच नाही बरं का, दोन चार पोरं बी आहेत आणि एक दोन म्हातारी बी खायला असत्यात माझ्याकडं. दिवसभर फिरून येतात कबुतरासारखी. त्यानं बोलावं आणि मी ऐकावं. वाटायचं हा फार हळव्या मनाचा माणूस आहे. याच्या हृदयात खदखदणारा ज्वालामुखी आहे आणि आज दिसले आहे वाट आतल्या त्या लाव्हारसाला. बोलायचं म्हणून तो म्हणाला, तुमच्यासारख्या माणसाला माणसासारखं जगायला मिळावं म्हणून करतोय आम्ही काय तर. ग्रेट. माझ्या तोंडातून सहज शब्द बाहेर पडला. आजपर्यंत अनेक छोट्या मोठ्या लोकांच्या मुलाखती मी घेतल्या होत्या, पण पहिल्यांदाच प्रश्नाशिवाय उत्तरं मिळत होती. मनातले प्रश्न मनातच होते.
देव डोसक्यावर आहे म्हणून लोक पाया पडतात माझ्या, नाहीतर मी बी हिजडाच की. त्वेषाने बोलताना त्यानं डोळ्यात पाणी भरलं. देवानं असं करायला नको होतं, पण केलं. आता करायचं काय? बाई म्हणावं तर बापही जवळ करत नाहीत, बापही म्हणावं तर बायका जवळ करत नाहीत. इज्जतीनं जगायला मिळावं म्हणून घेतली या देवी डोक्यावर. लोक म्हणतात देवमामा देवमामा देवमामा. देव काय खात नाही आणि आम्ही पण काय उपाशी राहत नाही. साठवून ठेवायचं तर कुणासाठी ठेवायचं? ना आगे कोई है न पीछे. हसला बिचारा दिलखुलास. माझे मात्र होश उडाले होते. या जगामधला किती मोठा गंभीर प्रश्न आहे तृतीय पंथ. उपेक्षा, तिरस्कार, जग हसे याशिवाय वाट्याला काहीच नाही. पुन्हा मनातलं ओळखल्यासारखं तो म्हणाला, तुम्हाला वाटते तसं काही नाही बरं का. माझ्यासारखाच एकटा बँकेचा वसुली अधिकारी आहे. त्या बँकेची शंभर टक्के कर्ज वसुली आहे. मला आश्चर्य वाटलं. म्हटलं, ते कसं काय? ते कसं काय म्हणजे काय, हाय हाय करत वसूल केलं. हसलो, पोट धरून हसलो. त्याची आणि माझी चांगलीच गट्टी जमली होती. शाळेमधल्या कार्यक्रमाच्या मानधनाचं मला आज मिळालेलं पाकीट तसंच मी त्याला दिलं. हे घ्या, फुल नाही फुलाची पाकळी, तुमच्या समाजकार्याला माझा हातभार. त्यानं पाकीट घेत हात जोडले. मीही हात जोडून म्हटलं, देवा मी एक सांगू, ऐकणार काय? त्यानं फार कौतुकानं माझ्याकडे डोळे तिरके करून पाहिलं. मी म्हटलं, बास आता घरी जा, सकाळपासून फिरायला लागलाय, तुम्ही कंटाळलाय, जाऊन विश्रांती घ्या, उद्या इथून चालू करा तुमचं काम. त्यानं मान्य केलं. देवीचा जग उचलला, डोक्यावर घेतला आणि मागे फिरला. समोरच्या गल्लीत दूर जाऊन वळसा घेईपर्यंत त्याला पाहत होतो. मित्रांनो, मी देव कधीच पाहिला नाही, पण स्वतःची दुःख विसरून दुसऱ्याच्या भल्यासाठी जगणारी देवासारखी माणसं जरूर पाहिली आहेत.